नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी kokani Darshan. मी kokani Darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर आज संध्याकाळ वाजले, संध्याकाळचे 5:30 झालेत आणि जाकादेवीमध्ये निघालो, कारण उद्या दिवाळी आहे आणि दिवाळीच्या आदल्या दिवशीचा हा व्लॉग शूट करतोय. तर म्हटलं तर जाकादेवी जाऊया, थोडीफार जरा शॉपिंग वगैरे करायचे. तर आता जाऊया जाकादेवीमध्ये थेट. चला, संध्याकाळचा तिकडं सूर्य आला, भारी वाटतंय वातावरण. ए उलट्या वेशाची कोंबडी बघा, धावते बघा कशी धावते कशी बघा. तर चला, कोकणी प्रणय निघालेला आता. संध्याकाळचं वातावरण, सूर्य अस्त झालेला आहे. तर चला जाऊया जाकादेवीत. पैसे आणलेच आहे ना? पैसे आणलेच आहे ना? किती रुपये आणलेच आहे?
1000.
1000 रुपये पुरतील?
तुला काय 5 रुपयाचं चॉकलेट द्यायलाच बस.
हा, 1000 रुपये नाही पुरणार. आलेलं आहे जाकादेवीत आता आणि इकडे तयारी चालू आहे, दिवाळीची तयारी चालू आहे. ते रिक्षा स्टँडला तिकडे रांगोळी विंगोळी काढतात मस्त काका. जाकादेवी रिक्षा स्टँड. संध्याकाळ झालेली आहे आणि दिवाळीनिमित्त लाइटिंग बिटिंग थोड्या थोड्या लागलेल्या आहे जाकादेवीत. इकडं वाडीतला अजून तिला फराळ आणायला सांगितलं. एक एक हे काय आहे, एक एक पॅकेट न्यायचं आहे ना? काय सांगितलं तिनं? काय काय सांगितलं? शंकरपाळी, शंकरपाळी कुठं आहे? शंकरपाळी नाही वाटतं, तेवढं चांगलं होतं. थोडीफार खरेदी झालेली आहे, आता जाऊया घरी. घरी जायचं आता. वाजलेत रात्रीचे 7:45 झालेत. आता हे लावायचं आपल्याला.
तोरण सोडायचं आहे बघू इथं वरती. आणि ही चांदणी आणलेली आहे आपली, चांदणी हवी, चांदणी उगवली शुक्राची चांदणी. सर चांदणी लावू इथं. बल्ब घेतला आता. की इकडनं प्लॅन काय आहे, इकडून अशी लाईट सोडायचा प्लॅन आहे, तर करूया. कॅमेरा पकडायला कोण नाही आता, सगळे बा आतमध्ये काम करतात आहे. स्टँड लावूनच शूट करायला लागणार आहे आता इथून असा. आता इथं लावायचे, हिला बांधायला लागणार आहे वरती. इथं चांदणी आपली अशी आहे, तर इथं लावायचे आपल्याला वरती, अशी तिला बांधून घेऊया मस्त. लाईट आतमध्ये लाईट गेल्यावर भारी दिसेल. ओके, आता चांदणी लावून झाल्यावर फक्त लाईटिंगचा काहीतरी जुगाड करतो. लाईटिंग कशी सोडायची ती बघूया. तोरण सोडायचं आहे इथून पूर्ण, इथून असं इकडून तिकडे सोडूया कडकमध्ये. असंच असतं, आदल्या दिवशी तयारी असते. बाकीचे कसं आहे, भरपूर जण करत असतील आधी तयारी तर असते, असं आपलं असं नाही. पेपराचे पण आदल्या दिवशी अभ्यास करणार, दुसऱ्या दिवशी पेपर देणार. आता उद्या दिवाळी आहे, आज तयारी करणार, आज आकाश कंदील लावणार, असं असतं ते.
बाकीचं उरलाय तर तिकडे झाडावर सोडतो. झाडावर असं रात्री जरा पेटवल्यावर भारी वाटेल नजारा. तेच करतो. पेटवूया आता, पिन टाकून पेटवतो. इहू, लाईटिंग झालेली आहे आपली. त्या बाजून दाखवतो कशी दिसते. कसं वाटतंय? थोडक्यात मोडकं काय म्हणतात ना असं केलं आहे, पण बऱ्यापैकी झालं आहे. साधंच आपलं सोपंसं केलेलं आहे. हे मला भारी वाटतं इथं झाडावरती लाईट सोडलं. अजून जरा खाली घेऊया काय. हा एक बल्ब गेलाय वाटतं, गेलाय बल्ब, बाकीचे भेटतात आहेत. कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा जर आवडलं असेल तर. हे मला हे झाडावरती सोडलंय ना, हे जरा मजा वाटते, म्हणजे काहीतरी मस्त वाटतंय. इकडं काय नॉर्मल इथून सोडलं आहे, इथून कनेक्शन याचं इथून घेतलं आहे, इथे हे बोर्ड आणलं आहे आणि त्याचं कनेक्शन इकडून डायरेक्ट त्या ह्याच्यामध्ये घेतलं. इकडे कनेक्शन एक आम्ही बोर्ड इथे ठेवलेला आहे, त्यामुळे टेन्शन नाही, काय लोडिंग वगैरे कायचं टेन्शन नसतं. इथे बोर्ड आमचा एक ठेवलेला आहे, त्यामुळे काय टेन्शन नसतं. काही जण म्हणतील याला करंट डायरेक्ट पास होत असं, ह्यातला काय विषय नाही. डायरेक्ट इथे बोर्ड ठेवलेला आहे. लाईट जर दुसऱ्याला द्यायची असेल तर सुद्धा आम्ही इथूनच कनेक्शन देतो. म्हणजे खरं तर माझ्या आजोबांनी हे कनेक्शन, माझ्या आजोबा वायरमनचं काम करायचे आणि त्यांनी ते कनेक्शन ठेवलेले आहेत. आज त्यांची खरं तर आठवण आली मला, उद्या दिवाळी आहे आणि खरंच त्यांनी जिथे जिथे मी सांगायचो ना त्यांना, इथे आजोबा इथे बोर्ड पाहिजे, तिथे बोर्ड पाहिजे, तिथे ते मला बोर्ड वगैरे बसवून द्यायचे. आणि आईची सुद्धा फिटिंग त्यांनी केलेली होती. आणि इथे बघा, इथे कनेक्शन ठेवलेलं आहे असं डायरेक्ट. आणि इतर वेळेस कसं असं डायरेक्ट इथून आतमधून स्विचमधून ते हे द्यायला लागायचं किंवा आतून घरातल्या बोर्डातून हे द्यायला लागायचं कनेक्शन. पण आजोबा जिथे फिटिंग करायचे ते असं बोर्ड बसवून ठेवायचे. मग कसं हॅलोजन वगैरे काही लावायचं असेल तर डायरेक्ट याच्यामध्ये पिन टाकली की टेन्शन नसतो. तर आता हे साधंसं आपण केलेलं आहे डेकोरेशन.
तर कसं वाटलं डेकोरेशन आपलं कमेंट करून नक्की सांगा. आणि असा हा दिवाळीची छोटीशी तयारीचा आजचा व्लॉग होता. तर आजचा व्लॉग इथेच थांबवण्याची वेळ झाली. मी किती वाजता, 10 वाजता सुरुवात केली आहे सगळं सगळं हे इकडे तोरणं वगैरे काढायची वगैरे सगळं. आणि आत्ता वाजलेत रात्रीचे बरोबर 11 वाजलेत. 11 वाजता आपलं कंप्लीट झालेलं आहे. तर आजचा व्लॉग आपण इथेच थांबवूया. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तर उद्या दिवाळी आणि दिवाळीच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा सर्वांना. तर ब्लॉग हा उद्याच असेल कदाचित आजचा. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन हे यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.